आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जाफराबाद तालुक्यातील सातेफळ शिवारात असलेल्या शेतीच्या बांधावरून दोन शेतकऱ्यांमध्ये मागील चार वर्षांपासून वाद सुरू आहे. दिनांक पंचवीस रोजी हा वाद विकोपाला गेला. सोमीनाथ वाघ आणि राजू राऊत, रवींद्र फंटे यांच्यासह इतर मंडळींनी वाघ यांच्या शेतातील कारल्याच्या वेलांची नासधूस करून नुकसान केले. दोन्ही गटांमधील शेतकऱ्यांमध्ये तुंबळ हाणामारीही झाली. त्यानंतर सोमीनाथ वाघ यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून वरील दोघांसह इतर अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान या हाणामारीमुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे आणि अनेक जण जखमीही झाले आहेत. हे आहेत सातेफळ शिवारातील शेतातच झालेल्या हाणामारीचे दृश्य.